सेलू शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात चार जुलैपासून मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. शनिवार तेरा जुलै उपोषणाचा दहावा दिवस संपत असताना रात्री आठ वाजता तहसीलदार दिनेश झांपले, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या उपस्थितीत परभणी येथील बिल्डर सय्यद कादर यांच्या हस्ते नारळ पाणी घेऊन दहा दिवसापासून चाललेले आमरण उपोषण सोडले. यावेळी नगरसेवक शेख रहीम, नगरसेवक रहीम पठाण, पालिकेचे निवृत्त कक्ष अधिकारी आयुब अमिनुद्दीन, शेख महमूद, सुनील गायकवाड, सुबोध काकडे, पत्रकार मोहम्मद इलियास, पत्रकार अमोल डंबाळे, शेख साजिद, डॉक्टर मुताहेर पठाण, अमजद बागवान, बापू धापसे आदीसह अनेक जण उपस्थित होते. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मुस्लिम समाजाला आरक्षणासह इतर मागण्यासाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले हे आमरण उपोषणास बसले होते. आमरण उपोषणाच्या दहाव्या दिवशी शनिवार तेरा जुलै रोजी प्रशासनाच्या वतीने तहसीलदार दिनेश झांपले यांनी उपोषणस्थळी भेट देऊन प्रशासकीय पातळीवर जिल्हाधिकारी आणि शासन स्तरावर उपोषणकर्त्याच्या मागण्यासंदर्भात माहिती कळविण्याचे आश्वासन देत मागील दहा दिवसापासून चाललेले हे आमरण उपोषण सोडविण्यासाठी यशस्वी मध्यस्थी केली. त्यानंतर परभणीचे बिल्डर सय्यद कादर यांच्या हस्ते नारळ पाणी घेऊन उपोषण सोडण्यात आले. मुस्लिम समाजाच्या आरक्षण प्रश्नावर दहा दिवस आमरण उपोषण करणाऱ्या ॲडव्होकेट विष्णू ढोलेसह त्यांच्या सर्व पदाधिकारी यांचे यावेळी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मोहम्मद इलियास यांनी आभार व्यक्त केले आहे. उपोषणाच्या सांगतानंतर ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी दिलेली प्रतिक्रिया.
खऱ्या अर्थाने आरक्षणाची जी तरतूद आहे संविधानामध्ये, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या जे मागास समूह आहे त्याला बरोबरीच्या स्थानामध्ये आणण्याच्याकरिता संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद आहे. परंतु ख आपण जर बघितलं तर या महाराष्ट्रात नाही, देशामध्ये मुस्लिम समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, शैक्षणिक मागास आहे, परंतु त्याच्या आरक्षणाकडे कुणीही ढुंकूनही पाहत नाही आणि ज्यांना नको आहे ते लोक कुठेतरी त्याची पुढाकार घेताना दिसत आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी जातीय तणाव या आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून होत असताना आपण या आरक्षण मुस्लिम आरक्षणाची भूमिका घेऊन हा तणाव निवळला पाहिजे, एक सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे आणि मुस्लिमांचे जे काही खऱ्या अर्थाने गरजवंत विद्यार्थी आहेत आणि वंचित विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण आंदोलन उभं केलं पाहिजे. या हेतूनं या ठिकाणी सेलूमध्ये सर्वच येथील मुस्लिम बांधवांच्या न- मार्गदर्शनाखाली आपण हे आंदोलन उभं केलं होतं. यासाठी सर्व ज्या काही सामाजिक संघटना आहेत आणि मुस्लिम अ, संघटना आहेत व सर्वच काही अ, राजकीय सामाजिक व्यक्ती आहेत त्यांनी सहकार्य केलं. सर्वांचे मी शतशः आभारी मानतो आणि यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये हा जो मुस्लिम आरक्षणाचा लढा आहे हा अ, महाराष्ट्रामध्ये कसा पोहोचेल याची दखल सरकार कशी घेईल या पद्धतीनं आम्ही सर्वच मिळून नियोजन करू, प्रयत्न करू.